कुणावर मतचोरीचा आरोप करायचा? हर्षवर्धन सपकाळांनी जरा विचार करावा. चंद्रशेखर बावनकुळे. काँग्रेस आणि राहुल गांधी वेडी झाली आहेत. त्यांना निवडणुकीच्या आठ महिन्यानंतर मतचोरी दिसत आहे. ज्या कामठी शहरात काँग्रेसने मोर्चा काढला तिथे एकूण पंच्याण्णव बूथ आहेत. त्यापैकी पंच्याहत्तर बूथवर काँग्रेस आघाडीवर आहे. तिथे बत्तीस हजार काँग्रेसला आणि सोळा हजार भाजपाला मते मिळाली आहेत. मग कुणावर मतचोरीचा आरोप करायचा? हर्षवर्धन सपकाळांनी जरा मार्गदर्शन घेऊन बोललं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातील गळती थांबावी म्हणून त्यांनी केलेला हा कार्यक्रम आहे, अशी टीका नागपूरचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली. कॅमेरामन सचिन सह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
मला तर राहुल गांधी जसे वेडे झाले आहेत, वेडे झाले म्हणेल आठ महिन्यानंतर निवडणुकीच्या. आता त्यांना दिसत आहे की कामठीमध्ये, नागपूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये मत चोरी झाली. मी पहिली निवडणूक अठ्ठावन्न हजार मतांनी निवडून आलो, दुसरी निवडणूक पंच्याण्णव हजार मतं घेऊन निवडून आलो, तिसरी निवडणूक एक लाख एकतीस हजार मतं घेऊन निवडून आलो, चौथी निवडणूक एक लाख पंच्याहत्तर हजार मतं घेऊन निवडून आलो. प्रत्येक वेळी चाळीस हजार पन्नास हजारनी काँग्रेस मागे राहिली. आणि ज्या शहरामध्ये त्यांनी वोट चोरीचा आरोप लावला, ज्या शहरात त्यांनी काल मोर्चा केला, कामठी शहरात, कामठी शहरात त्यांनी मोर्चा काढला ना कालचा, त्या शहरात पंच्याण्णव बूथ आहेत, त्यापैकी पंच्याहत्तर बूथवर काँग्रेस पार्टी समोर आहे. काँग्रेस पार्टीला बत्तीस हजार मतं आहे, मला सोळा हजार मतं आहे. मग वोट चोरी कोणी केली आहे? हर्षवर्धन सपकाळांनी जरा राहुल गांधीचं अजून जरा मार्गदर्शन घेऊन आलं पाहिजे आरोप लावताना, किंवा जिकडे लोक तिथे तोंडाच्या वाफा फेकल्या ना, त्यांनी जरा आरोप लावताना तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता की इथं तर बत्तीस हजार काँग्रेसला आहे, सोळा हजार बीजेपीला आहे, ज्या शहरात तुम्ही मोर्चा काढताय. त्यामुळं केवळ येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपले कार्यकर्ते स्टेबल ठेवण्याकरता, जे कार्यकर्ते महायुतीमध्ये पक्षप्रवेश करताय ते कार्यकर्ते महायुतीत जाऊ नये, त्यांना पक्षप्रवेश त्यांचा थांबवावा, त्यांना हे खोटे निवडून आलं, हे खोटे निवडून आलं असं सांगून त्या ठिकाणी आपलं जे पार्टी त्यांची फुटता आहे ती थांबवण्याकरता त्यांनी केलेला हा.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.